नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. लग्नाचा आनंद झाला कडू, देऊळघाटात शेतकऱ्याच्या घरफोडीत साडेसत्त्याहत्तर हजारांचा मुद्देमाल लंपास. बुलडाणा ग्रामीण देऊळघाट गावात शनिवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी धाड टाकून एका शेतकऱ्याच्या घरातून तब्बल त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे या घरात काही दिवसांनी लग्नसोहळा पार पडणार असल्याने संपूर्ण खडके कुटुंब आनंदात होतं. मात्र या चोरीने आनंदाचे क्षण दुःखात बदलले. सुभाष पंढरीनाथ खडके, वय पासष्ट, राहणार देऊळघाट, तालुका बुलडाणा यांनी बुलडाणा ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तोंडी फिर्यादीनुसार त्यांचा मुलगा स्पेश याचा विवाह नोव्हेंबर सव्वीस रोजी होणार होता. विवाहाच्या तयारीसाठी त्यांनी सहा नोव्हेंबर रोजी अर्बन बँकेतून नव्वद हजार रुपये आणि सात नोव्हेंबर रोजी राजर्षी शाहू पतसंस्था, देऊळघाट येथून एक लाख एकोणचाळीस हजार रुपये काढून घरातील लोखंडी कपाटात ठेवले होते. त्याच कपाटात त्यांनी नातीसाठी सहा तोडे चांदीचे बांगडे, तीन हजार रुपये आणि अर्धा ग्रॅम सोन्याचे कुडूक, एक हजार पाचशे रुपये असे दागिनेही ठेवले होते. दरम्यान आठ नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास खडके कुटुंब मुलाच्या लग्नाच्या तयारीसाठी जळगावला गेले. त्यांनी त्यावेळी एक लाख साठ हजार रुपये रुपये सोबत घेतले, तर उरलेले एकोणसत्तर हजार रुपये रुपये आणि दागिने कपाटातच ठेवले. रात्री साडेसातच्या सुमारास त्यांच्या पुतण्याने घराला कुलूप असल्याचे पाहिले. मात्र दुसऱ्या दिवशी नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी सातला त्याने फोन करून सांगितले की तुमच्या घराचे पुढचे कुलूप तुटलेले दिसत आहे. त्यानंतर खडके कुटुंबीय घाईघाईने देऊळघाटला परत आले. सकाळी दहा वाजता घरी पोहोचल्यावर घराच्या पुढच्या दरवाजाचे कुलूप तुटलेले व आतमधील कपाट उघडलेले दिसले. तपासणी केली असता एकोणसत्तर हजार रुपये रोख, चांदीचे बांगडे तीन हजार रुपये आणि सोन्याचे कुडूक एक हजार पाचशे रुपये असा एकूण त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये रुपयांचा मुद्देमाल गायब झाल्याचे आढळले. पोलिसांनी दाखल केला गुन्हा. सदर तोंडी रिपोर्टवरून बुलडाणा ग्रामीण पोलिसांनी तत्काळ गुन्हा नोंदवला असून पोलीस हवालदार सुनील मोझे यांच्याकडे तपासाची जबाबदारी देण्यात आली आहे. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व संशयित हालचालींचा तपास सुरू आहे. गावात चर्चा, लग्नाच्या घरातच चोरी. गावात या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. लग्नाच्या तयारीच्या काळात झालेल्या या घरफोडीने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
नागरिकांनी रात्रीच्या वेळी सावध राहण्याचे आणि संशयास्पद हालचाली दिसल्यास पोलिसांना तत्काळ कळविण्याचे आवाहन स्थानिक पोलीस प्रशासनाने केले आहे. विशेष टीप: खडके कुटुंबाच्या आनंदाच्या क्षणांवर पाणी फिरवणाऱ्या या चोरीप्रकरणी नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून पोलिसांनी चोरट्यांचा शोध घेण्यासाठी मोहीम सुरू केली आहे.